मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, देशाचे गृहमंत्री amit_shah यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती केलेल्या वक्तव्यावर टीका करताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते व आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की, आम्हाला देव काय असतो हे काही माहीत नाही, पण त्या महामानवांनीच आम्हाला नरक यातून बाहेर काढले. मानवी जीवनाची ओळख त्यांनी करून दिली. आंबेडकर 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 असे म्हणणे ही फॅशन नाही तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे. ही जर कोणाला फॅशन वाटत असेल तर त्याला आम्हाला मागे न्यायचं आहे. आंबेडकर हे नाव फॅशन म्हणून घेतले जात नाही तर त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून घेतले जाते. देवाचे नाव घ्यायला अधिकार कुठे होता आम्हाला? तीन टक्के लोकांनी देवाला कुलूप लावून बंद करून ठेवले होते. अगदी स्पष्ट जे दिले ते भीमानेच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आज मागासवर्गीय समाजातील लोकांना पंतप्रधान होता आलं, आदिवासी समाजातील व्यक्तींना राष्ट्रपती होता आलं, माझ्यासारख्या भारतीय तमाम S C, S T, O B C समाजातील लोकांना मंत्री, खासदार, आमदार होता आलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. या भारतातील तमाम नागरिकांना त्यांचे हक आणि अधिकार बहाल झाले. माणसाला माणुसकी म्हणून जगता आलं. त्यांच्या संविधानामुळेच या भारतातील अखंडता टिकून राहिली. त्यांच्या संविधानामुळेच या देशाला समता, न्याय, बंधुत्वाची शिकवण मिळाली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आम्हाला देवापेक्षा कमी नाहीत. तर हे होते मित्रांनो, देशाचे गृहमंत्री amit_shah यांनी संसदेत केलेल्या वक्तव्य यावर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.